गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार, तर आज श्रावणी सोमवार आहे. तर आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे, कारण शनिवारी जेव्हा गणपती बसतात तेव्हा श्रावण संपतो. तर मी जो पहिला श्रावणी सोमवार अस असतो तेव्हा आणि जो शेवटचा श्रावणी सोमवार असतो तेव्हा तेव्हा मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. तर तेच, तर मी आता आपली ही जी दूध पावडर असते, तर दूध पावडर आणि माझ्याकडे काही पेअर आहेत आणि काही ॲपल्स आहेत. तर ॲपल आणि पेअरपासून मी छान मस्त अशी मिठाई करणार आहे. आणि चला तर सुरुवात करूया. आणि तेच मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे. आणि काल पप्पांचा वाढदिवस होता, काल रविवार होता, तर आज पप्पा येणार आहेत, कारण आज आईला मला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे, त्यामुळे पप्पा पण आज येणार आहेत. तर पप्पांना मुळात दूध दूध पावडरपासून बनवलेली मिठाई खूप आवडते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला,
आणि मला मला कुठे आवडते ॲपलची एक भेटते मग, पण मला एक दुकानामध्ये मला एक ॲपलची पार्टी होती, ते मी पेटाई नाही पेटाई होती ते काय बोलता होतात होतं ॲपल टाकी होती ना, मग ॲपल टाकी बोलून मम्मी ॲपल टाकी
ओके, हां हां बनवेल बाळा, बनवेल बनवेल, नक्की बनवेल. तर आता मी पटापट किचनमध्ये जाऊन सुरुवात करते, कारण मला नैवेद्य दाखवायचा आहे.
आम्ही आम्ही
तर इथे मी प्रसादासाठी ह्या पेयरपासून लाडू तयार करणार आहे. मी खूप म्हणजे मी तुम्हाला सांगेल की मी फर्स्ट टाईम ही रेसिपी ट्राय करते. मी कुठेही ही रेसिपी बघितलेली बघितलेली नाही. माझ्या मनामध्ये कल्पना आले म्हणून मी त्या कल्पनेनुसार ही रेसिपी तयार करते. कधी कधी आपल्याला काही काही आयडियाज सुचतात, त्यानुसार आपण फॉलोसुद्धा करतो. इथे मी पेअर हे असे कट करून घेतलेले आहेत.
तर तुम्ही इथे बघू शकता हे जे पेयर आहे ते ही पेयरची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही करून झाल्यानंतर फ्राय पॅन घ्यायचं आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे आणि या तुपामध्ये ही जी आपण ही जी पेयरची जी म्हणजे ग्रेव्ही करून घेतलेली आहे ते ॲड करायचे आहे. मी इथे एकीकडे गरम पाणी करत ठेवलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये मी पेयरची जी फ्युरी म्हणजे ग्रेव्ही आहे ते ॲड केलेली आहे एक ते दोन चमचे आणि ते पाणी छान उकळून घ्यायचं आहे. आणि हा जो रवा आहे हा रवा मी ऑलरेडी आधी भाजून घेतलेला आहे. भाजून घेतलेला रवा वापरा किंवा आधी रवा भाजून घ्या. मी आधीच रवा आणल्यानंतर आधी भाजते आणि मग एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवते. आता ही ग्रेव्ही छान मस्त आपल्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे आणि तुपामध्ये फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध पावडर, त्यानंतर साखर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपला जो रवा असतो तो ॲड करायचा आहे. तो सुद्धा छान व्यवस्थित ॲड करून फ्राय करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर गरम पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अगदी दहा मिनटं वाफ द्यायची आहे, पाच ते दहा मिनटं. आणि दहा मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. <coughs> तर मी तुम्हाला सांगेल की ही रेसिपी करताना खूप गडबड झाली होती. काही म्हणजे माझे काही ना मी काही चुका केलेल्या आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर माझी काय चूक झालेली आहे. आता हे पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपलं हे सारण छान मस्त आपला थंड करून घ्यायचं आहे. पण झालं काय माहिती आहे का, मला हे हे पूर्ण घट्ट हवं होतं लाडू वळवण्यासाठी, पण हे पूर्ण खूप म्हणजे बोलतात ना जसं सैल पातळ झालं होतं. म्हणून मी काय केलं, रवा घेते, हे आपलं पोहे घेतले, पोहे भाजले, पोहे भाजले आणि ते ग्राइंड केले. आणि ग्राइंड केल्यानंतर त्याची जे पावडर आहे ती पावडर मी यामध्ये ॲड केली होती. आणि त्यानंतर थोडं हे सारण घट्ट झालं. <coughs> मग त्यानंतर मग मी लाडू वळवायला सुरुवात केलेली आहे आणि छान मस्त याचे मी लाडू वळून घेतलेले आहेत. तर माझी ही चुकी होती, कारण म्हणजे माझा अंदाज हा चुकला की मी जे पेयर होते ते पेयर मी खूप जास्त वापरले, कमी वापरायला हवे होते. जर कमी वापरले असते ना तर ते सारण छान मस्त असं घट्ट झालं असतं. आणि लाडू वळून झाल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट असतात ते ड्रायफ्रूट वरतून लावून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करून बघा.
आणि हे लाडू आईला खूप आवडते. आधी मी प्रसाद दाखवला आणि त्यानंतर आईने हे लाडू खाल्ले. अप्रतिम झाले होते, सगळ्यांनाच आवडते हे लाडू. तुम्हीसुद्धा अगदी झटपट अशा पद्धतीने जर तुम्हाला प्रसाद दाखवायचा असेल तुम्हीसुद्धा हे लाडू नक्की ट्राय करून बघा. आणि मी हे लाडू थोडे कमी गोड झाले होते, कारण यामध्ये मी कमी साखर ॲड केली होती. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही त्यामध्ये जास्त साखर ॲड करू शकता. तर इथे आपला प्रसाद क प्रसादासाठी हे लाडू छान मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. इथे मी हे ॲमेझॉनवरून <clears throat> एक पार्सल मागवलेलं आहे. तर आईला आहे ना बटर पेपर हवा होता, तर मी ऑनलाईन बटर पेपर मागवलेला आहे. बटर पेपरचा रोल मागवलेला आहे. तर आईला खरं म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग केलेली अजिबात आवडत नाही तिला. इवन म्हणजे मुळात शॉपिंग केलेले आवडतच नाही असं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर हा बटर पेपरचा रोल आहे. ज्ञानेश ऐक ना, जा आजीला बोलव, जा जा.
हा.
आता बघू आईचं एक्सप्रेशन काय आहे, आपण बघूया.
मम्मी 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 मी आता
हे बघा. नाही नाही तू बोलव जा आजी, बघू आजी काय कर बोलते ते.
किती मोठी मोठी रे.
चला ज्ञानेश दाखव.
आधी
तर बघू आईचं एक्सप्रेशन काय आहे, नक्की चिडून बोलते की काय बोलते. ज्ञानेश दाखव बरं.
तर मला तू दाखव.
आधी आधी
ढाण डोळे बंद कर आई. केले आईने डोळे बंद.
Look. Rating no.
हा.
Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four.
हा. याच्यासाठी का
Ready steady go, ready steady go, dan dan.
हे ऐकू टाकू
थांब आई, हे तू ओपन कर बघू.
मी पण करून देते.
आई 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 ऐक ना, तुझ्यासाठी ऑनलाईन शॉपिंग केले, बघू काय वाटतं तुला. आईचे डोळे बघा. <laughs> आई कशी रागाने बघते बघितला. आईला ऑनलाईन शॉपिंग केले नाही ना आवडत आई तुला?
मला आवडत पण नाही.
नाही ना, काय करणार? आधी बघ तर खरं. बघितलं कशी रागाने बघते ही. आधी बघ ना काय ते. आजीने गिफ्ट करण्याऐवजी ज्ञानेशनेच गिफ्ट ओपन केला.
अरे थांब.
अरे ज्ञानेश, साईडला हो, पूर्ण नको ओपन करू राजा, एका साईडनेच ओपन करायचं आहे. आई तुला गिफ्ट आवडेल ना आई? आई गिफ्ट
काय तरी जमा केला असतं मग मी इथं मग काय मला आवडणार नाही. तू छत्री आहे, काहीच नाही आहे ते.
काहीतरी काहीच नाही येते बाबा. <laughs> काय खरं नाही आज. खूप एक्सायटेड आहे.
हे बघ, मोठ्या समोर
अच्छा ज्ञानेश आता कट करतोय. कर, काढ का ओपन.
थांब.
बघा आईचे एक्सप्रेशन बघा काय आहे. आई आता तरी ओळख काय असेल याच्यामध्ये. आई आई हे
मी ओळखूच शकत नाही काय आहे, काय नाही.
मी करतो पते
अजून मी ओ <laughs>
पते पते
नाही, या उठावरती कोणी सांगितलं करायला असं?
बघितलं आई कसे बोलते?
नाही बघितलं म्हणजे कशाला काय काय हे करतेस तू मला सांग.
बघितलं, आईसाठी काहीतरी ऑनलाईन गिफ्ट गिफ्ट मागवलंय ना, बोलते या तुला उत्साह पता कोणी सांगितलं करायला.
तर पेपर.
आता बोल, आता बोल, आता कशाला <laughs> आता बोलते मी दे आजीला दाखव.
नाही, माझ्या लक्षातच नव्हते ते.
Wait the paper.
हा ना, तर हा बटर पेपर आहे, रोल आहे बटर पेपरचा आणि पन्नास मीटर आहे. हा घे.
अम्मी, तू माझ्यासाठी पण
आता बोल, आता गिफ्ट आवडला की नाही तुला? आई
हो हो.
तू माझ्यासाठी बर्थडे पे का नाही घेत मला?
आवडला ना? आपण पण घेऊ, पण मला जेव्हा लागेल तेव्हाच घे.
तुला काय करायचे बटर पेपर? तुला मम्मीला पाहिजे.
तर दोन मिनटं थांब ज्ञानेश. हे जे बटर पेपर आहे, तर आई केक वगैरे बनवते ना, तर आईला बटर त्यासाठी पेपर बटर पेपर लागतो.
हा.
आई कधी पण कधी पण तिथे मोठे त्याच्यासाठी.
तर आई आवडलं गिफ्ट? आवडलं का?
हो हो हो. मला ते वाट्यांमधले ब- अं, इडलीच्या भांड्यामध्ये केक बनवायचे आहेत ना, तर ते ते आपल्याकडे आहेत, ते पातळ आहेत, तर ते ओतल्याबरोबरच त्याला चिकटून जाते असं.
नशीब. हा ना, तेच तर, म्हणजे आईच्या आवडीचं गिफ्ट आहे, म्हणजे आईला आवडलं.
पिता बकर पेपर
नाही तर बाप रे बाप, आईच्या आवडी
तर माझा काही खरं नव्हतं माईचा.
चूल
नाही तर आईने जी बडबड करायला सुरुवात केली असेल आणि आई नॉनस्टॉप बडबड करते. <laughs> एकदा ए नको ओपन करू ज्ञानेश.
आ
तर हे बटर पेपर आहेत.
त्याच म्हणून बोलतो मम्मी दाखवू नको आजीला.
आणि हा पन्नास मीटर आहे रोल butter paper.
I want no
डिमार्टला नव्हता ना शोधला आपण तो.
तर माझी पूजा वगैरे झालेली आहे, मी नैवेद्य पण दाखवलं. <clears throat> आता एक वाजलाय, त्याने शाळेत गेलाय. आणि आता पण कुठे चाललो आई?
ट्रीटमेंटला झालं, परत डॉक्टरने बोलवलं.
हां, तर आज बोलवलं होतं, पाच दिवसांनी बोलवलं होतं, तर आज चाललो आहे. बाकी पप्पा पण आलेत, पप्पा आता आतमध्ये झोपलेत, चहा घेऊन झोपलेत आतमध्ये. असे ते येणार होते, पण आम्हीच बोललो की नको, आम्ही दोघी पटकन जाऊन येतो, असं आहे. तर आता आम्ही पटापट जाऊन येतो, खूप उशीर झाला आहे. <laughs> तर मी आणि आई आता आम्ही दोघंही दोघेही घरी आलेलो आहोत. पावणे तीन वाजलेले आहेत आणि आता पप्पा पण झोपून उठलेत. त्यांना जबरदस्ती उठवलंय जेवायला ना पप्पा.
हो.
हम्म उद्या पाच मिनिटं थांब, मी झोपतो अजून. आता उठलेत ते. काय कसं बरं आहे ना? बरं आहे बरं आहे बरं आहे.
वाटतं
<laughs> आई आई तर आता येताना मी चार वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी आणलेली आहे. आणि मी सकाळी थोडा पास्ता केला होता आणि पप्पा बरोबर म्हणजे पप्पांनी सांगितलं नव्हतं, पप्पांनी अचानक सब सरप्राईज दिला ना पप्पा. सबस्प्रा काय सबस्प्राईज दिलं, सरप्राईज सरप्राईज हां.
सरप्राईज.
सर्दी झाली, सर्दीमुळे व्यवस्थित बोलताच येत नाही.
म्हणलं ना आईला
तर पप्पासुद्धा असे अचानक आले, त्याच्यामुळे मग जास्त काही जेवणाचं असं काही भेट नाही. पण मग आता येताना
पप्पांना याच खायचं होतं ना म्हणून.
कान पप्पा तर नाश्ता करून आले होते.
मग राहिला असेल का विचार.
मला बारा वाजले, मग जायचं काय तर खायला लागतं मला.
तर वडापाव हे सगळं पार्सल आणलेलं आहे, जिलेबी. त्यानंतर सकाळी मी प्रसादाला लाडू केले होते ते. तर
एक
खा ना, मस्त खा.
हे आहे.
एक लाडू एकच एक जे मला एक घेतो बघ सगळं.
हां, तर आजचं हे जेवण आहे.
आधी खा तर खरा, लाडू खा.
आपण याला जेवण नाही बोलू शकत, नाश्ता टाईप जेवण बोलू शकतो. बाकी मी ज्ञानेश ज्ञानेसाठी मी एक वडापाव आणि त्याला बटाटा भजी आवडते काढून ठेवले.
नाही शकतो ते.
पप्पा तुमच्यासाठी आईने गिफ्ट आणलंय.
काय
काल तुमचा बड्डे होता ना,
हे गिफ्ट आणला काय?
मग काय आधी जेवून घ्या, मग तुम्हाला सांगतो तुमच्यासाठी काय गिफ्ट आहे.
तुम्ही बसाल एवढा.
हा का? <laughs> गुड इव्हनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर मी आता दिवाबत्ती करून झालेली आहे आणि मी आता सगळ्या खिडक्या लावा म्हणजे लावलेल्या आहेत, कारण मी आता आईला बदलापूरला सोडवत चाललेली आहे.
जास्त गोड खाऊ
इथे दिवाबत्ती पण झालेली आहे. आणि कधी येशील ग निमो बाय?
आजी,
अय निमो बाय, कधी येशील?
आजोबा, मी कोण नाही का कळलं?
आता एक पुढच्या दहा दिवसानंतर येईल.
नाही सांगतात. तर <coughs> तर आज आम्ही काय केलं माहिती आहे, आम्ही दुपारी गेलो होतो ना, इथं आपण काय केलं, एक महान काम करून आलो आहे ना. <laughs> महा हां, तर आई गणपती बाप्पांना घेऊनच चाललेली आहे.
बाप्पाला घेऊनच चाललोय आता.
खरं म्हणजे आई
फिरावला नाही ना जास्त. डॉक्टर बोलले मग.
आई खरं म्हणजे बदलापूरला गणपती बाप्पा बुक करणार होती, पण आईने कल्याणमध्येच गणपती बाप्पा बुक बुक पण केला. आणि आता या बॉक्समध्ये छान मस्त
कल्याणचा बाप्पा किती पावतो आम्हाला तो
<laughs>
बघू आता.
ना, तर तेच <clears throat> तर हा बॉक्स आहे.
कुठचा बाप्पा घेताय?
या बॉक्समध्ये गणपती बाप्पांची
कल्याणचा बाप्पा या इथं आपण
आजी, माती पण कुठचा कुठचा
मूर्ती, म्हणजे आम्ही लगेच पूर्ण बुक करून
हे
करायचा?
या बॉक्समध्ये
बेस्ट सोसायटीमध्ये हा इथे कारखाना
मोठा कारखाना आहे तो.
या बॉक्स आपण गेल्या वर्षी नव्हतो पप्पा गेलो कारखाना होता इथे खाली नाही, हे आपण बाहेर पडल्यानंतर तो दोन कारखाने आहेत ते.
आहे, ती रोडला आहे ते म्हणजे इकडे आहे, तू इकडे कुठं दाखवते.
मग आपण इथूनच बाहेर पडतो ना,
असं.
मग मी बोलली ना, हे मीनाक्षीचा रोल आहे तो.
मग तोच आहे ना.
ते शिवाजी चौक इकडे आहे ना, ती सा- दाखवते कुठे इकडं. काय बोलतात ना, अं, चकना माणूस कसा करतो माहिती आहे, बघतोय पाहिजे आणि मागतोय वडा, अशी अवस्था पप्पांची आहे.
काय दया वाटली बोल. माहिती समोर दया वाटली बोल. काय
बस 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 बस.
<laughs> तर आई, तर आम्ही इथे आम्हाला गणपती बाप्पा आवडला खूप. ताई होते ना, हाच खूप छान आहे, हाच घेऊया. लगत्या तिथल्या तिथेच मग आम्ही, आणि हा आम्हाला बॉक्स भेटत नव्हता, तर जिथून मी आई जिथून मी आईच्या गोळ्या औषधं घेतली ना त्या हां त्या दादाला विचारलं तुमच्याकडे बॉक्स आहे का, त्यांनी हा बॉक्स दिला.
मेडिकलवाल्यापाशी.
तर
गणपती बाप्पा कसा फसलाय बघा आतमध्ये.
हां, पण गणपती बाप्पा त्याची सोय तो बरोबर करतो. त्याला माहिती आहे मला मोठा बॉक्स हवा, तो बरोबर त्याच्या बॉक्सची सोय करतो.
मला ज्या घरी जायचं आहे त्या घरी मी उत्तमाच जाऊन करेन.
हां बरोबर, आणि तो त्याची सोय, आणि गणपती बाप्पांना यायचं असेल तर तो त्यांची सोय बरोबर करतो. आणि
गणपती बाप्पाला कल्याणचा कल्याणवरून जायचं होतं बदलापूरला.
सोय
मग गणपती बाप्पाला तुमचं कल्याणच करायचं आहे, दोघांचं कल्याण करायचं आहे, म्हणून कल्याणचा गणपती पाहिजे की नको?
नाही, फार चांग चांगला आला खरंच. म्हणजे तिथं तिथं ते विकून असं आणण्यापेक्षा ते फार चांगलं झालं हे.
हां ना. आणि अजून एक गोष्ट, आज आहे ना एका मुलाची मजा आहे काय, तर तुम्ही इथे बघू शकतात की चॉकलेटच चॉकलेट, चॉकलेटच ना, वाव चॉकलेट.
तेव्हाच काकीने तुम्हाला काल सुट्टी दिली वाटतं, काकांना आणायला गेले असतील तो.
तर दोन मिनटात ज्ञानेश, ज्ञानेश दोन मिनिटं थांबा. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना, थांब थांब, एवढी सगळी चॉकलेट, वाव वाव. आणि एक गोष्ट सांगू का, काय झालं माहिती आहे का, ही जी सगळी चॉकलेट, ही सगळी बाहेर गावची चॉकलेट आहेत. ज्ञानेश क्लासला जातो ना, तर ते म्हणजे काका घरी आलेत ना, ज्ञानेशचे सर घरी आलेत ना ज्ञानेश, तर ज्ञानेशच्या सरांनी एवढी सगळी चॉकलेट दिलेत ज्ञानेशला.
बाहेर गावून आलेत ना.
ज्ञानेश वाव, हो ना
नायजे नायजेरियामध्ये
पडतील रे पड.
ज्ञानेश, काय इकडे बघ,
हो.
तो आता बोलायलाच मागत नाही.
अय हिरो. मग तर एवढी सगळी चॉकलेट, ही सगळी चॉकलेट बाहेर गावची आहेत.
मग काय मग
आणि
मग काय जॉब काय आहे का?
हां ते बाप्पा दुबईला असतात ना बाप्पा, दुबईला असतात.
काय जॉब आहे? दुबईला असतं.
आणि ते नायजरला फिरायला गेले होते, ते फिरायला गेले होते, तर त्यांनी एवढी सगळी चॉकलेट आणलेत.
नायजेरिया काय होतं? आता नायजेरिया फिरायला गेलते का?
आणि जे द जेव्हा ते येतात ना घरी दरवर्षी, तेव्हा ते येताना चॉकलेट घेऊन येतात. क्लासमध्ये ज्ञानेशला विचार, ज्ञानेश गेल्या वर्षी किती चॉकलेट खाल्ली होती? प्रत्येकाला पप्पांना दोन दोन चॉकलेट.
तिथे काय फिरण्या काय नायजेरियाला बघण्या काय?
काय माहिती आहे. आपण जाऊया पप्पा. आई जायचं, आई आई जायचं, आई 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 जाऊया ना नायजेरियाला.
हा, आपण गेलो आपण गेलो. एवढं आहे एवढं आहे एवढं एवढं आहे, दहा लाख रुपये, दहा लाख.
हो जाऊ, बाप्पा नेईल ना आपल्याला. जाऊ.
तिकीट एक लाख असेल, रिटर्न दोन लाख.
<laughs> आई जाऊन तरी देईल का? ज्ञानेश ऐक ना, एक चॉकलेट आजोबांना दे.
एवढा जास्त गोड असेल तो देऊ नको. आणि मी तर बोलते तुम्ही खाऊ नका, माझं ऐका. माझं ऐकलं तर ठीक आहे, मी पहिले सांगून देते.
एकच फक्त एक.
आता योगांची या दोघांची आता झाली
माझ्या डोक्याला ना व्याप नका देऊ.
एक एकच फक्त ना.
सुरुवात.
Eighty, ninety, Thirty thirty one, thirty two, thirty
हे झालं पाहिजे ना. Dnyanesh किती मजेत.
बाबा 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 thirty five.
thirty four, thirty five, thirty five, thirty five,
ज्ञानेशला thirty five chocolates भेटले.
thirty five नाही, thirty five.
Twenty five. थांब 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 थांब, दोन मिनटं थांब हा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
बाबा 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 बाबा, एवढी सगळी Chocolate.
Tama. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve,
आई आई इकडे बघ. पप्पांचं बोलणं चॉकलेटांकडे कधी chocolate
माझं
thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three,
भेटतंय आम्हाला खायला.
हे काय आहे
twenty-four, twenty-five, thirty-five.
Twenty five.
Pappu एवढ्या कॅडबरीचे बॉक्स आणत आणायचं तरी एक पण नसं द्यायचे त्यांना, एक दुसरा कुठला तरी द्यायचं आणि द्यायचं नाही का, तर त्यांची तब्येतही सांभाळावी.
Ah.
हां.
तर मी आता आईला सोडवायला चालले ओला रिक्षा.
मम्मी,
आम्ही तिघंही ओला रिक्षात चाललो आहे, कारण तुम्ही इथे बघू शकता एवढं सगळं सामान आहे. कारण आईला हां हां तुझ्या बॅगेत टाक.
मम्मी, माझ्या बॅगेत नाही मी मी इकडे माझ्या
तर कारण एवढं सगळं सामान, कारण हे हा जो बॉक्स आहे ना, हा तो बॉक्स खूप म्हणजे जड आहे.
आजी लोक येतात.
आई पप्पांना तर नाहीच उचलता येणार, आईला पण नाही जमणार. तर मग मी आईला घर घरी नेऊन देईल तो बॉक्स वगैरे, आणि मग लगेच आम्ही निघू. रात्री रातच्या ट्रेन रिकामी असतात तर आम्ही लगेच रिटर्न निघू. खूप सारं सामान आहे, आई पप्पांना वरती नाही चढ म्हणजे नाही चढवता येणार, त्यासाठी आता ओला रिक्षाने जाऊ आणि ओला रिक्षा म्हणजे ओला रिक्षाने येऊ. इकडे बघ, आईकडे बघ लगेच. ओला पै ओला रिक्षासाठी पैसे घालव जर घालवले ना तर आईकडून खूप आम्हाला बडबड ऐकायला भेटते.
ओलाची
<laughs>
कशासाठी आपण रिकामी माणसं ओल्यामध्ये कशासाठी कधी अशा
मम्मी, मम्मी,
नाही तू रिकामी नाहीच ते.
काही अशा गोष्टी
अगं ट्रेनने येणार आहे,
मम्मी, मम्मी,
असल्या तर गोष्टी वेगळ्या आहेत बा.
ट्रेनने येणार आहे ग मी. हा घे घे.
अयो गो.
कुठेतरी काय पैसा घालवायचा.
अगं पण मी ट्रेनने येणार आहे आई.
बाबा, तुला दोन चॉकलेट देते.
तर येताना मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही ट्रेनने येऊ.
हां.
आईला फक्त ओला रिक्षाचं नाव जरी घेतला ना तर आई लगेच बडबड करायला सुरुवात करते.
मग आपण पण पायी पायी हे करूनच हे करतो, त्यांच्यामध्ये
बाबा, हे
हो हो.
घालवायचा सगळा पैसा.
काय लाटे
तर तेच आता पटकन मी ओला रिक्षा करते आणि आम्ही निघतो.
ठीक आहे, ती घेतो गाडी बरोबर काय घेतो.
आणि मग आम्हाला घरी येता येता दहा साडेदहा तर होणारच आहे.
लाटे ही राहून द्या.
मी जास्त वेळ अजिबात नाही थांबणार. आणि आई गेली ना बदलापूरला की आई आधी चहा देशील. काय देणार आई चहा बरोबर? चहा बिस्किट.
हो, चहा बिस्किट देईन, कारण तो दूध नाही,
आम्ही डिप्पल घेते, डिप्पल.
तर ते हां तर काय नाही, आम्ही फक्त चहा घेऊ आणि लगेच निघू, कारण साडेआठ नंतर ट्रेन रिकाम्या असतात, पटकन आम्ही येऊ.
दूध नाही ना घेत, मग चहा बिस्किट करेल. ए! आम्ही गेलो ना तुझा फुसकट पाडजन बघ फक्त.
कारण मला पावणे नऊची लगेच ट्रेन भेटेल, तर आता आम्ही
मला गुप्त घेऊ नको.
तू बघ ना तुझं काय करायचं.
पटापट निघतो. तर आम्ही आता आलो आहे बदलापूरला आणि या बॉक्समध्ये गणपती बाप्पा आहे, बाकी आईचं हे सगळं सामान आहे हेच.
आणि आई आल्या आल्या कामाला लागले. आई कल्याणला होती तर या थोडा आराम तरी करायची ना.
आले आले पप्पांची सेवा कोण करेल आता?
मग आईला आल्या आल्या आधी कामाला लावले. आईने ते ब्लॅक टी केलंय. आणि पप्पांची चहा पावडर दाखव आई.
ये बघ, हा हा बघ इथे इथे हा बघ, हा हे बघ ना हे बघ.
बॉम्बे ना, हां हा ना. यामध्ये दूध ॲड करायचं आणि दुधामध्ये हे टाकायचं. दाखव पप्पा, बॉम्बे चहा.
हे अशी टाकायची.
बाप रे बाप,
हे
तुला पाहिजे का दोन तीन घेऊन जा.
खतरनाक. कुठे
बॉम्बे चहा. आम्ही ब्लॅक टी पितो, ग्रीन टी आणि ब्लॅक टी.
इथे ॲप आहे.
आजही ही चहा पावडर आहे.
झाली ना माई.
पाच मिनिटामध्ये चहा रेडी. काय गाई,
हम्म.
आईची मेहनत कमी झाली आई. आता त्याच्यावर पप्पांना दुधच ग- गरम करून देत जा.
बघू.
दूध गरम त्यात फक्त बुडवायचं फक्त.
साय केली ते साय कुठे ती मला सांगायचं आधी.
पप्पांनी आईला आल्याबरोबर कामाला लावले.
सायने दूध आणलाच नाही, इकडून आणायची माराडकून.
काय गाई?
काय बोलताय?
माराडकून आण दूध, माराडकून.
मग ते दूध कुठले आणता तुम्ही मराठ्याकडचं?
हे हे साधा अमूल.
हाय
हाय.
ते नको बघू बाळा, समर्थांकडे बघ.
घरी
समर्था,
म्हणता
मला आता चला कल्याणला घेऊन घरी.
अगं उभा राहिला वरती. चल आम्ही येतो आई.
चला चला मला चला की घेऊन चला घरी
हा, घरी घेऊन चला व्यवस्थित. हा, घरी घेऊन चला
ओके आई चला.
घरी घेऊन चला
व्यवस्थित.
आता वाजले साडेआठ.
हे
आता आम्ही साडेआठ वाजता
हा, मी आता आजीला सोडलंय तुमच्या घरी.
अच्छा अच्छा चला तुझ्या घरी.
साडेआठ वाजता पावणे दहापर्यंत पोचू आई आम्ही.
हा हा.
हा चला आणि चल पप्पा, चला येतो
हा जा माहिती जा व्यवस्थित.
आजोबांना कर जय सद्गुरू.
आम्ही. हा पप्पा
ए आजोबांना जय सद्गुरू.
बाबा त्यातुको
हा
जय सद्गुरू. येतो आम्ही आता, बाय.
जय जय.
आई चल येतो हा आम्ही.
अगो बाई, अरे बाबा जय सद्गुरू. उठा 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 म्हणजे बाबू जा.
सांग आजी आम्ही येतो शुक्रवारी.
आता मी तुका येईन.
मी वाट बघते तुझी, कळलं?
हा हा
हा, दोन बाप्पा येणार आहेत माझे, दोन. एक आणून ठेवलाय, आता उद्या शुक्रवारी ज्ञानू बाप्पा येईल.
ज्ञानेश हा ना,
हा?
हा उठा
गणपती बाप्पा येईल.
असं नाही
ज्ञानेश बाप्पा.
उठा गो.
करायचं, असं नाही करायचं.
चार दिवस कोणाच्या घरी गणपती बाप्पा नसतील आले, पण आज आईच्या घरी चार दिवस अगोदर गणपती बाप्पा येऊन बसलेत.
आमच्या घरी आले.
काय काय <laughs> ते सुद्धा ते सुद्धा बदलापूरवरून नाही, कल्याणवरून.
हो, नानूने आणून ठेवले आता काय रे बाळा?
कल्याणचे गणपती बाप्पा आहेत काय ग?
हो, चला या आता.
हा चला चल येतो आई आम्ही.
हा? त्याला पकडा आता.
हो हो.